तर मित्रांनो, आज पहिलाच व्हिडिओ काढतो या मोबाईलमध्ये आणि आरती बघा, पहिला व्हिडिओ चालू आहे. याचं कारण काय माहिती आहे का, मोबाईल घेतला आहे, भुका लागल्यात, बाजूला पाणीपुरी सेंटर होतं, तर मग त्याच पाणीपुरी सेंटरमध्ये म्हणलं चला आरती, तुला आज मी पाणीपुरी चारतो. आरतीने मला एवढा भारी मोबाईल घेतला ना, तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. कुठला मोबाईल घेतला sir?
Samsung Galaxy twenty five.
Galaxy S twenty five. तर हा मोबाईल घेतलेला आहे, म्हणून आरतीला आज माझ्याकडून पाणीपुरीची पार्टी.
फक्त
<laughs> बरं झालं.
मोबाईल घेतलाय एक लाखाचा, पाणीपुरी चालतंय वीस रुपयाचा.
हां, मग अगं प्रेम प्रेम असावं लागतं ग, कळलं का
मन दिलदार आहे भाऊ, सॉरी आहो
भाऊ? आहो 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 मग हां, तर मग आता एवढा महागाचा मोबाईल घेतला म्हणल्यावर वीस रुपयाचा आपला खर्च करायला काय हरकत आहे, बरोबर ना?
दिलदार आहे आपण.
आज काय काय खायचं सांग मला? पाणीपुरी, अजून sevpuri.
I am not interesting. मी
कशामध्ये इंटरेस्टिंग नाही तो? मला एवढं इंग्लिश बोलायला लागली, हां इंग्लिश कळत नाही मला.
मला अपेक्षा नाही कुठल्या गोष्टीची, मला एवढंच वाटतं चांगलं कामाला आहे, व्यवस्थित आहे, खाऊन पिऊन आईस करून जगा मारा.
हां हां, म्हणजे आता मी सांगतो आरतीचं म्हणणं कसं आहे, आता माझ्याकडे पैसा यायला लागलाय, तर आज काल माझा बड्डे होता, तर बड्डेच्या दिवशीच मोबाईल घ्यायचा होता, पण काय झालं, सगळं काय प्रोसे सगळं काय प्रोसिजर करता करता तर टाईम होऊन गेला आणि ते मोबाईल आम्हाला हातात काय भेटला नाही, म्हणून आरतीचं मन नाराज होतं.
अवेलेबल नव्हता मोबाईल.
म्हणलं आता चला, तर आता खुश करूया, वीस रुपयाची पाणीपुरी प्लेट आपण चारूया.
चालतं मला.
झोप लागली बघा लगेच.
कामावरून आले हो, दमले आमच्या बाबूसाठी आल्या.
बरं बरं, तर मग आता शेवपुरी खाणार बघूया
भैया दे दो ना जल्दी. शेवपुरी चाहिए.
आता. मग तेवढ्यामध्येच तिला खुश करायचं, म्हणजे कसं तेवढ्या पुरतं तेवढं.
ओ कुठलं पाहिजे बघा ना.
शेवपुरी शेवपुरी बाय, पापरी पुरी नाही, ये पाणीपुरी का शेवपुरी, तर दोघांमध्ये एकच प्लेट खातो, म्हणजे कसं आमच्या दोघांचं प्रेम जास्त.
नाही नाही,
काय वेगवेगळं,
हा कम कम भेटतंय ना.
तू तुझ्यामधलंच खाणार ना, मला नको.
नाही दोन प्लेट.
जेवण पण करायचं घरी,
काय आज मागवताय बाहेरून?
कारण कालच मागवलं ना, पहिले कशी जीभ बाहेर काढते.
आणा ना आज पण.
ठीक आहे, आज पण तुझ्याकडे चल, तुझ्यासाठी पार्टी आज पण बस.
अ पनीरची भाजी आणि रोटी.
काय ठीक आहे, चालेल, डन. तुझ्यासाठी काय पण चालतंय.
मी पाठवते पैसे तुम्हाला.
कधी पाठव मग, बघा आता पाठव पाठव ब बघा आता नंतरला मग ते अंतर राहतं, म्हणून आताच्या आताच पाठव चल.
आता नाही, पैसे जास्त खर्च करायचे नाही.
लिमिटमध्ये क्रॉस करायचं. सध्या लिमिट ठेवायचं, क्रॉस करायचं नाही.
थोडी लिमिट ठेवायचं, क्रॉस. बरं बरं.
कारण कसं आहे, परिस्थिती आपली नाही तेवढी की बाबा चला आपण पुढे हे करू शकतो.
एवढा महाग मोबाईल घेतला आहे आणि परिस्थिती नाही म्हणते.
तो प्रश्न नाही. आताशी कशी सुरुवात आहे थोडीशी, त्या सुरुवातीमध्ये थोडंसं काही ना काहीतरी घडवायचंय.
ओके ओके म्हणजे आता शिक्ष
तर हे जर असं वेस्टेड करत राहिलो तर मग उपयोग नाही त्याचा.
ठीक आहे ठीक आहे, चला आपण पाणीपुरी नाही खायची,
हा, उद्या म्हातारपणीत पण आपल्याला
पाणीपुरी नको, चल वेस्टेज नको आपल्याला.
एक
हां ठीक चालतंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला मी मोबाईलचा पण व्हिडिओ दाखवतो. ओपनिंग ओपन केलेला आहे तिनं, म्हणजे तिच्यापासूनच हे केलेलं आहे मी. म्हणलं जाऊ दे, तिच्याच हाताने उद्घाटन करूया. बाकीचं मग चालवायला तर आपल्याकडेच आहे.
तुम्ही खुश.
हां बस एवढंच पाहिजे मला. मी खुश तर तू खुश, तू खुश तर मी खुश. आणि तू खुश का म्हणल्यावर मग मी टेन्शनमध्ये, आणि मी खुश म्हणल्यावर तू टेन्शनमध्ये, मग दोघं पण खुश पाहिजे. ओके
ऍक्च्युली मी तुमच्यासाठी आले ना, तर मग त्याच्यामुळे तुम्ही खुश तर मी खुश, त्याच्यामुळे मला दुसऱ्यांचं घेणं देणं.
ओके ओके मॅडम, चालते. माझा हात दुखायला लागला. चालतंय. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.